नमस्कार मंडळी, सणासुदींची रेलचेल चालू आहे. त्यात येणारी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन सणासाठी नारळाचे पदार्थ बनविले जातात. आज आपण ओल्या नारळाची बर्फी बनवूया. त्यासाठी मी इथे 2 नारळ फोडून त्याचे कवच काढून घेतले. तसेच यावरची काळी साल असते ती देखील सोलून काढलेली आहे. यावरची साल काढल्यामुळे बर्फी अगदी पांढरी शुभ्र तयार होते व दिसायलाही अगदी आकर्षक दिसते. बरेच जण खोबऱ्याचे तुकडे करून त्याला मिक्सरमधून फिरवून घेतात, तर इथे तसे न करता खोबरे असे किसणीने किसूनच घ्यायचे व ते का घ्यायचे मी ते पुढे सांगणार आहे. आता किसलेला किस अशा कपने किंवा वाटीने मोजून घ्यायचा आणि किस या कपमध्ये असा दाबून भरायचा आहे, म्हणजे साखरेचा अंदाज हा परफेक्ट मिळतो. हा 1 कप आणि हा दुसरा कप. तर इथे मी टोटल 2 कप नारळाचा किस घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे इथे गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस चालू करून ह्यामध्ये किसलेले खोबरे घालायचे. वरून 1 चमचा साजूक तुपामध्ये खोबऱ्याचा किस परतून घ्यायचा आहे. तूप थोडंसं कमी जास्त टाकलं तरीही चालते. मी 1च चमचा टाकलाय. गरज पडली तर वरून 1 चमचा टाकायचं. खोबरे सारखे सारखे पॅनला चिकटायला लागलं तर तुपामुळेच खोबरेही जळत नाही. तसेच आपण इथे खोबरे मिक्सरमध्ये बारीक न करता किसून घेतले, कारण किसलेले खोबरे तुपात व्यवस्थित भाजता येते. खोबरे भाजल्यामुळे बर्फी ही स्वादिष्ट बनते. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि 5 ते 6 मिनिट खोबरे चांगले परतून घ्यायचे. याचा आपल्याला जास्त पण रंग बदलायचा नाही. मस्तपैकी एकसारखे खोबरे परतून घेतले आहे. लगेचच आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी अशा प्लेटमध्ये सगळे खोबरे काढून घेते. परफेक्ट. खोबरे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच असे मिक्सर चालू बंद करत नुसते फिरवायचे, बारीक करायचे नाही. असे खोबरे थोडे थोडे बारीक केल्याने बारीक केलेले खोबरे साखरेचा पाक पटकन आत शोषून घेते, त्यामुळे बर्फीला बाइंडिंग चिकटपणा छान येतो. इथे मी दुसरी कढई घेतली. यात मी अर्धा चमचा साजूक तूप घातले. अगोदर आपण 2 कप किसलेले खोबरे घेतले. त्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतली आहे. याच कपने पाव कप किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने 5 ते 6 चमचे साय न काढता घट्टसर दूध घ्यायचे. यापेक्षा जास्त पण दूध वापरू नका. तर इथे 2 कप खोबऱ्यासाठी 1 कप साखर व पाव कप घट्टसर दूध हे अगदी योग्य प्रमाण आहे. इथे साखर व दूध उलाटण्याने सतत हलवत मंद आचेवर ढवळत राहायचे. साखर फक्त विरघळून त्याला फक्त एक उकळी आणायची, त्यापेक्षा जास्त आपल्याला ती शिजवायची नाहीये. हे पहा, इथं मस्त साखर सगळी विरघळलेली आहे. एक छान उकळी पण आली आहे.
आता लगेचच याच्यात परतलेल्या खोबऱ्याचा किस सोडायचा आणि मिश्रण आता व्यवस्थित एकजीव करायचे. आपल्याला हे आता 8 ते 9 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे. गॅस हा मध्यम ठेवायचा आणि सतत परतत राहायचे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे अगदी थोडेसे चवीपुरते मीठ घातले. जसजसे हे मिश्रण मिसळेल आणि जसजसे याला उष्णता लागेल तसतसे हे मिश्रण थोडंसं पातळ होईल. मग लगेचच गॅस हा मीडियम आचेवर ठेवूया. हे मिश्रण शिजू देऊयात आणि सतत खालीवर करत परतत राहूयात. मध्ये मध्ये आपल्याला हे मिश्रण परतायचे किंवा शिजू द्यायचे जोपर्यंत याच्यातला पाणी आटत नाहीये. पूर्णपणे हे पाणी आटवून घ्यायचं. मध्ये मध्ये परतत राहायचे, कारण काय होईल की मिश्रण आहे ते कढईला चिकटू शकते. हे पहा, पाणी व्यवस्थित आटत आलेलं आहे. थोडंसं अजून याच्यामध्ये ओलसरपणा दिसत आहे, तोही आता कमी होईल. परत याच्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घालते, म्हणजे मस्त स्वादिष्ट व आतून अगदी स्पंजसारखी मऊसर बर्फी तयार होईल. शेवटी मिश्रण घट्टसर व्हायला लागेल त्यावेळेस साखर घालून वाटलेली ही वेलची पावडर घालायची आहे. मस्त फ्लेवर येतो वडीला. वडीचे मिश्रण असे हातावर घेऊन त्याचा असा गोळा तयार होत असेल तर वडी थापण्यासाठी मिश्रण तयार आहे असे समजावे. वडीमधील सगळं पाणी आटलेलं आहे. मिश्रणाचा घट्टसर गोळा तयार होतोय. इथे मी 8 ते 9 मिनिट मिश्रण मस्त परतून घेतलंय. हे पहा, आपलं बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी जवळजवळ अगोदर खोबरे 5 ते 6 मिनिट छान परतून घेतलं, नंतर 8 ते 9 मिनिट दूध घातल्यावर परतून घेतलं. आता आपलं बर्फीचं मिश्रण तयार आहे. वडीचे मिश्रण तळाला चिकटू नये म्हणून वडी सेट करण्या अगोदरच प्लेटला असे तूप लावून घ्यायचंय. गॅस हा पटकन बंद करून लगेच मिश्रण अशा तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढायचे. मिश्रण जास्त वेळ न ठेवता पटापट प्लेटमध्ये काढूया. हे पहा, इथे मी सगळे मिश्रण काढून घेतले. हे आपल्याला तूप लावलेल्या वाटीने एकसारखे करून घ्यायचे. इथे मी 2 नारळाचे प्रमाण घेतले. त्या प्रमाणात नारळाच्या साधारण अर्धा किलो वड्या बनतात. या मिश्रणावर थोडेसे पिस्ताचे काप घालते, दिसायला सुंदर आकर्षक दिसते. वड्या आपण 1 तासासाठी सेट होण्यासाठी बाहेरच ठेवायच्या. हे पहा, 2 तास झालेत, वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता याचे काप काढून घेऊ. अशा सुरीने वड्या कापून घेऊ. आता जेव्हा वडीचे मिश्रण गरम असते त्यावेळेस त्याच्या वड्या कापून घेतल्या तरीही चालतात, पण काही हरकत नाही. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये ह्या वड्या आता आपण कापून घेऊ. मी इथे चौकोनी आकारामध्ये बर्फी कापली आहे. बर्फी अगदी मस्त आणि परफेक्ट झाली आहे. हे बघा, या पद्धतीने वडी एकदम छान मऊ झालेली आहे आणि याला टेक्स्चरही फार सुंदर असे आलेले आहे. या वड्या मी पुढे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते.
विकत या नारळाच्या वड्या घ्यायला गेलो तर 750 रुपये पर kg पडतात. विकत ही बर्फी आणायला परवडत नाही, मग घरीच तुम्ही ही बनवू शकता, तेही फक्त 3 साहित्यात. बर्फी खायला अगदी स्वादिष्ट रुचकर झालीये. मंडळी, वाट कसली पाहताय? या रक्षाबंधन नारळी पौर्णिमेला तुमच्या भावासाठी ही बर्फी नक्की बनवा. बर्फी आतून दाखवते कशी झाली ते. वा, मस्तच. आतूनही मऊसूत, प्रमाणबद्ध आणि चवीला तर काय बोलूच नका, इतकी चविष्ट झालीये. आज मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही बर्फी नक्की बनवून पहा. बर्फी अगदी विकतच्या बर्फीच्याच तोडीची झालीये. कशी झाली ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.